नमस्कार मैत्रिणींनो, परत एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. ह्याच्या अगोदर तुम्ही ही रेसिपी बघितलेली आहे, तर मी परत एकदा आज तुमच्यासोबत शेअर करते थोडक्यात. तर तुम्ही म्हणता ना आज ताई काय आहे, तर प्रसादाचा शिरा बनवत आहे. आज आहे गुरुवार, तर गुरुवारी त्यांना मठामध्ये प्रसाद द्यायचा होता. ते मला बोलले होते तर सकाळी द्यायचा होता, पण सकाळी आर्याची मीटिंग होती कॉलेजमध्ये, म्हणून सकाळी त्यांना काय जायला जमलं नाही. मग त्यांना बोलले संध्याकाळी घेऊन जा, कारण मीटिंगला ते गेले होते सकाळी असल्यामुळं. मग म्हणले संध्याकाळी घेऊन जा. पुढं मी सांगितलेलं आहे तुम्हाला, पण माझा आवाज काय व्यवस्थित आला नाही म्हणून मी आवाज स्किप केलेला आहे, म्हणजे बंद केलेला आहे. आ, तर हे बघू शकताय इथं ना मी रवा घेतलेला आहे, दोन वाटी रवा घेतलेला आहे. कोणत्याही वाटीने मोजून घेऊ शकता. दोन वाटी रवा, एक वाटी तूप घेतलेलं आहे. तुम्हाला इथं अर्ध्या वाटी अर्धा वाटी दिसत होतं ते तूप, पण ते वितळल्यावरती बरोबर एक वाटी तूप झालं होतं. तर छान खमंग असा लाल असा मस्त असा लाल रंगावरती तुपामध्ये हा रवा मी भाजून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये ना काजू बदाम मी घातले आहेत, तर तुम्हाला जसे पाहिजे तसे घालू शकता. तर मला हा मठामध्ये द्यायचा होता आणि जास्त होता, म्हणजे अर्धा किलोच्या आसपास होता हा रवा. मोठी वाटी होती माझी, तर मी पक म्हणजे पॉकेटामधूनच काढला होता. अर्धा किलोच्या आसपास रवा होता. आणि बघू शकताय रवा छान असा रंगावरती भाजून झाला आहे आणि बारीक गॅसवरतीच भाजला आहे. मी सतत हलवत होते एक एक म म्हणजे अजिबात रव्यापासून आपल्याला लांब जायचं नाही, दुसरं काम करायचं नाही, तर रवा जळून जाईल, सगळी टेस्ट बिघडून जाते. आणि मस्त असा लाल रवा झाला ह्याच्यामध्ये ना मी ड्रायफ्रूट तर घातलेच, काजू बदाम आपल्या आवडीनुसार घालायचे आहेत. आणि ह्याच्यामध्ये मी ना केळं घातलेले आहे, दोन केळं घातलेले आहेत. आणि याच्यामध्ये मी केळ चांगलं एकजीव करून घेतलं, नंतर मनुके घातले. तुम्ही मनुके तुपातही घालू शकता, जसे तुम्हाला पाहिजे तसे. आणि इथं मी दोन वाटी रवा म्हणजेच अर्धा किलो रवा आहे, तर त्याला अर्धा किलो साखर घेतलेली आहे. म्हणजे मोजून घ्यायचं आहे आपल्याला. बघा वजनी प्रमाण जरी नाही कळालं तर आपण मोजून घ्यायचं आहे वाटीच्या साहाय्याने. तर मी दोन वाटी रवी रव्याला एक वाटी तूप घेतलेलं आहे. तुम्ही समप्रमाणात सगळं घेऊ शकता. जसं आपण सत्यनारायणचा प्रसाद करतो त्यावेळेस आपण सर्व समप्रमाणात घेतो, म्हणजे वजनी प्रमाण घेतो, त्याप्रमाणे करायचं आहे. तर मी इथं एक वाटी फक्त सर्व बरोबर घेतले, फक्त एक तूप मी एक वाटी घेतलेला आहे, दोन वाटी रवा आणि दोन वाटी साखर. आणि इथं दूध आपल्याला दुप्पट घ्यायचं आहे, म्हणजेच दोन वाटी रव्याला मी चार वाटी दूध आणि पाणी घेतलेलं आहे. म्हणजेच तुम्ही फक्त दूधही घालू शकता किंवा दूध आणि पाणी मिक्स करून घालू शकता. दोन वाटी दूध, दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. ते छान असं उकळून घेतलेलं आहे. आणि दूध उकळूपर्यंत इथं आपला छान प्रसादही तयार झाला. लगेच दुधाचं झाकण काढून दूध घालून घेतलं. साखर तुम्ही अगोदर घालू शकता किंवा दूध घातल्याच्या नंतर घालू शकता. तर मी साखर अगोदरच घालते, केळ घातल्याच्या नंतर साखर घालते. आणि बघा इथं मस्त असं ना दूध मस्त असं मिक्स केले. आणि आता मी वेलची पावडर जी बनवली होती ती घालत आहे. बघा आपल्या जेवढी पाहिजे तेवढी घालू शकता, जास्त नको ह्याच्यामध्ये वेलची पावडर, बरोबर प्रमाणातच झाली पाहिजे. आणि एवढा असा मस्त असा प्रसाद झाला होता ना, खरंच आहा खूप छान प्रसाद झाला होता. आणि हे बघू शकताय. आणि तुम्ही ना तूप जरी दोन वाटी घेतलं ना, म्हणजे जेवढा रवा वगैरे रवा आहे त्याप्रमाणे जर तूप घेतलं तरी पण तुमचा प्रसाद म्हणजे बिघडणार नाही. की तुम्हाला असं वाटतं मग दूध एवढं कसं घालायचं, तेवढं कसं घालायचं, मग नरम होईल, अजिबात नाही हो. तुम्ही एकदा करून बघा. जर ती रेसिपी पाहिजे असेल समप्रमाणात सगळं सत्यनारायणचा प प्रसाद कसा बनवायचा तर मी अगोदर टाकलेला आहे गेल्या वर्षी गणपतीमध्ये, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. मी पूर्ण डिटेलमध्ये तो प्रसाद बनवलेला आहे सत्यनारायणच्या पूजेचा. म्हणजे सव्वा किलोच्या मापाने असा हा प्रसाद बनवला होता गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि गणपतीमधला आहे व्हिडिओ. इथं बघा मी बोलले तुमच्यासोबत थोडेसे, म्हणले चला दोन मिनटं रवा ठेवलेला आहे बारीक गॅसवर प्रसाद, तोपर्यंत म्हणले ताईंसोबत बोलावं. पण झालं असं ना, फॅन बंद नाही केला घाईघाईमध्ये ना, मग पूर्ण तुम्हाला फॅनचा वगैरे आवाज येत होता, माझा आवाज काही समजत नव्हता, म्हणून मी इथं आवाज बंद करून आवाज देत आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ ब्लॉग रेसिपी बघण्यासाठी नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि पुढं चला तर आता मी त्यांना थोडासा प्रसाद थंड केला आणि डब्यात भरून दिला. तर संध्याकाळची वेळ झाली होती, सहा साडेसहाला सॉरी सहाला ते घेऊन गेले मठामध्ये प्रसाद. आणि खूप छान असा प्रसाद झाला होता. हे बघा तुम्हाला थोडेसे ना दाखवत आहे, इथे पण आरसा तिथे पण आरसा, असं माझं बोलणं चालू होतं असं. तर हे बघू शकताय मस्त असा आपला प्रसाद झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला प्रसाद हे बघू शकता. तुम्ही वरतूनही थोडंसं दोन तीन चमचे किंवा अर्धा वाटी तूप घालू शकता. तुम्हाला घालायचं असेल तर अजून चकाकी येते, तर मी घातलं होतं पण ते व्हिडिओ दाखवायचं विसरले. ज्यावेळेस प्रसाद झाला ना त्यावेळेसच मी तूप घातलं होतं आणि एवढा मस्त असा प्रसाद झाला होता ना. तर हे बघू शकताय अजिबात चिकट वगैरे काही झालेलं नाही आहे. तुम्हाला कॅमेऱ्यातून कलर थोडासा हे होत असेल पण हे बघू शकता डब्यात भरलेला आहे. चला तर मग भेटूया.